त्रास देतात, आपल्याला इरिटेट करतात, आपल्याला फ्रस्ट्रेट करत असतात ना, त्यावेळेस आपण काय करतो माहिती? जाऊ दे बाबा, त्याला काय करायचं ते करू दे, तिला काय करायचं ते करू दे, बाबा वाग, तुला जसं वागायचं तसं वाग. आपण काय करतो, ते सोडून देतो. आपण ते प्रयत्न करत नाही की बाबा आपण समथिंग काहीतरी चेंज करू शकतो. त्यांना मी म्हणतो आळशी पालक. विषय पोचतोय का? आणि ते सेम जर आजच्या सेशनमध्ये पण तुम्ही असेच राहाल, काय समजलं याच्यातून?
एकटा पडला होता द्वारका.
आपण जे जसं बोलतो ते तसंच होतं असतं.
<laughs> विषय पोचला का? मग त्या बाळाला असं वाटतं की पळाल्यानंतर आपण पडतो. विषय क्लिअर होतोय? त्याची ती समजूत बनते, राईट? असंच आपल्या मुलांना राग आला मी काहीतरी तोडून टाकतो. हा, हॅलो, ते कुठून ऐकलं हे सगळं? क्लिअर होतंय का सगळ्यांना?
हो. फॅमिलीमधूनच.
आजपासून काय करायचं? भविष्यात काहीतरी चांगलं करणार. हॅलो, होते की नव्हते?
Yes sir.
आणि आज तुम्ही केलं ना, आपलं काय आहे? मला नाही वाटत हा काय आयुष्यात उखडेल, मला नाही वाटत हा काहीतरी करू शकेल. शब्द काय आहेत? निगेटिव्ह. भलं होईल का? काय वाटतंय, पटतंय का सगळ्यांना? हॅलो, खूप शांत झाले सगळे.
Yes sir.
हो सर, हो सर. आजपासून थोडस चेंज करा, बघा मजा येईल. हा, ओके, चला.